कहो दिल से. अरे कोण म्हणताय येत नाही? आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे माननीय सोपल साहेब, राष्ट्रवादीचे नेते विश्वजी बारबोले, सन्मान्य व्यासपीठ समोर बसलेला सर्व वैरागकर बंधू आणि हा जनसमुदाय. खरं तर भाजपनं, तुम्ही विचार करा, भाजपनं जरांगे पाटील साहेब असतील यांच्यावर लाठीचार्ज केला, ह्याचा विचार आपण केला पाहिजे. तसंच कांद्याचे भाव, सोयाबीनचे भाव, किती शेतकऱ्याचे हाल केलेत, ही आपण एक विचार केला पाहिजे. जातीवाद, त्यांनी इतका जातीवाद केला की त्याचा विचाराचं काम नाही, जाती जातीत भांडणं लावायचं काम केलंय. पण मला अभिमान आहे की ह्या वैरागात, मी ह्या वैरागचा उपनगराध्यक्ष आहे, ह्या वैरागात अजूनपर्यंत महागाई आणि इथून पुढेही कधी जातीवाद कुठले भांडणं होणार नाहीत हे मी सांगतो. कारण ह्या वैरागमध्ये कधीच सगळे हिंदू मुस्लिम सर्व धर्म सगळेजण मिळून मिसळून कार्यक्रम करतात. तर तुम्ही ह्याचा सुद्धा कुणी भांडणं लावायचा प्रयत्न करू नका. माझे आजोबा धन्य कैलासवासी धन्यकुमार आबाजी भूमकर ह्याने ह्या वैराग नगरीमध्ये कैलासवासी वशी पंडित जवाहरलाल नेहरू असतील, यशवंतराव चव्हाण असतील, इंदिरा गांधी असतील, आपले देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब ह्यांना इथं आणलेलं आहे वैरागला. आणि ह्या वैरागमध्ये महाराष्ट्राचा मंगल कलश यशवंतराव चव्हाण यांनी पंडित जवाहरलाल नेहरू दिला, तो अजून मंत्रालयात आहे आता सुद्धा. आणि तालुक्यासाठी अण्णांनी बरेच प्रयत्न केले. तर आपल्याला आता माननीय सोपल साहेबांनी बार्शी सुद्धा सांगितलंय की वैराग तालुका ही करणार म्हणजे करणार, आणि त्यांनी ही करावा. आणि वैराग ग्रामीण रुग्णालय मंजूर आहे, फक्त जमिनीसाठी राहिलंय. तर साहेबांनी ते सुद्धा आपल्याला शब्द दिलाय की ग्रामीण रुग्णालय असेल, अप्पर तहसील असेल, तसं DP आपल्याला बार्शीला जाऊन आणावं लागतंय, ती वैरागमध्ये हा DP मिळावा ह्याचा सुद्धा आपण साहेबांनी प्रयत्न करून ती करावं. कारण मी सांगतो, मी ज्यावेळेस सरपंच होतो त्यावेळेस वैराग पाणी पुरवठा मिटिंग होती बार्शी पाणी पुरवठ्याची, साहेब स्वतः तिथं नुसत्या अर्जावर वैरागची पाणी पुरवठा मंजूर केली. तसंच 220 kV centre साहेबांना खास बाब म्हणून मंजूर केलं, पण जागेअभावी ती कॅन्सल व्हायला होतं. परत साहेबांनी कारखान्या इथली जागा दिली, त्याच्यामुळे ती सब सेंटर आता चालू आहे ना. आपण जी लाईटीमध्ये, नाहीतर आपल्याला 10-10 तास लाईट नव्हती पहिली मित्रांनो, ह्याचा आपण सगळ्यांनी विचार करावा.
तसंच हे सांगते लाडकी बहीण योजना, तर लाडकी बहीण योजना आता बंद झाली आहे. महाविकास आघाडीनं 3000 रुपये द्यायचं वचननाम्यात केलेलं आहे. त्याच्यामुळं लाडकी बहीण ज्या आमच्या बहिणी माता भगिनी आहेत त्यांनी विचार करावा की महाविकास आघाडीनं जी शब्द दिला आहे ती पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. 3000 आपल्या खात्यात येणार आहेत. त्याच्यानंतर विमा साहेब, परवाच माझ्या एका इथं वैरागला मित्राची आई सोलापूरला होती वळसंगकर हॉस्पिटलमध्ये, तिला त्यांचं मणक्याचं ऑपरेशन झालं, मग ती 5 लाखाचं काहीतरी कार्ड आहे, तर ते कार्डात ती म्हणले ते ऑपरेशन बसत नाही. परत आम्ही मुख्यमंत्री सहायता निधीला फॉर्म भरला, तिथं फोन लावला, ते म्हणले ते बसत नाही. मग काय उपयोग आहे त्याचा? पण महाविकास आघाडीनं 25 लाखाचा विमा उतरायचा वचननाम्यात लिहिलेला आहे आणि ते पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, त्यात कसलीही अट नाही, ही लक्षात घ्या मित्रांनो. तर आपण जास्तीत जास्त वैराग आणि वैराग भागातून खासदारकीपेक्षा सुद्धा एक मत जास्त द्यावं ही मी हात जोडून आपल्याला विनंती करतो. तसंच साहेब, इथल्या गाड्या भाड्याचा विषय आहे, गाड्या भाड्याचा
ऑरियन मालक सोपल यांचं आगमन झालेलं आहे, मनपूर्वक स्वागत.
इथल्या गाड्या भाड्याचा विषय, सीओनी गाड्या भाडं वाढवलं होतं, पण आम्ही साहेब वैराग नगर पंचायतमध्ये 13 नगरसेवक आमचे आहेत, तर 13 नगरसेवकांनी ठराव घेतला आणि 10% फक्त भाडेवाढ केलेली आहे. त्याच्यामुळं कुणी सुद्धा ह्याचा काही विनाकारण काय सांगू नये की आम्ही केलंय ह्यांनी केलंय, काही संबंध नाही. 13 सदस्य आमचे आहेत आणि 13 जणांनी आम्ही बहुमतानं ठराव पास करून सर्व गायधारकाचं भाडं कमी केलेलं आहे. तसंच मला एक अजून एक सांगायचं आहे की आपण एक संस्कार आहे आपल्यावर, आपण
आदरणीय दबंग खासदार आदरणीय ओम राजे निंबाळकरांचं आगमन झालेलं आहे. टाळ्याच्या गजरात आपण आदरणीय ओम राजे निंबाळकरांचं स्वागत करायचं आहे. आदरणीय ओम राजे निंबाळकरांचं स्वागत.
आपल्यावर संस्कार आहेत. आपण कुणाची गुंडगिरी दादागिरी खपून घ्यायची नाही आणि जर कुणी केली तर त्याला जशास तसं उत्तर द्यायचं. आताच सांगितलंय की आमच्या सगळ्या नंबर तुमच्याकडे आहेत, कधी आम्हाला तुम्ही फोन करा, एक ते 5 मिनिटात आम्ही तुमच्यापाशी सगळेजण हजर राहू. आपला निरंजन भूमकरचा कार्यक्रम हवेत नसतंय, एवढं लक्षात ठेवा. एकदा ठरलं की ठरलं, मागचा पुढचा विचार कधीच करणार नाही. खटक्यावर वर जागेवर पलटी असा आपला आहे. त्याच्यामुळे कुठलाही विचार आपण करू नका आणि मशाले पुढचं बटन दाबून साहेबाला जास्तीत जास्त मताने विजय करा. पुढचा कार्यक्रम आम्ही वैराग तालुका साहेब कसा करतेत हे तुम्ही विचार करा. त्यानंतर ग्रामीण रुग्णालय असेल, अप्पर तहसील असेल, हे साहेब करणार आहेत आणि त्यांनी करावं हीच मी विनंती करतो. आणि साहेबाचं 2 नंबरचं बटन आहे हे लक्षात ठेवा. मशाले पुढचं 16 त्यात आकडे आहेत, 16 मधलं 2 नंबरचं बटन दाबून साहेबाला जास्तीत जास्त आपण वैराग आणि वैराग भागातून लीड द्यावा हीच हात जोडून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.